असं म्हणतात की बायकांची पर्स म्हणजे अलिबाबाची गुहा असते. हौस मौजपासून ते अडीअडचणीला लागणाऱ्या सर्व वस्तू त्यात हमखास सापडतात. आणि यात गंमत म्हणजे अगदी उच्च पदावरील स्त्रीपासून ते गरीबातल्या गरीब स्त्रीच्या पर्समध्ये हमखास आढळणारी गोष्ट म्हणजे safety pin. तसं पाहिलं तर बोटभर उंचीची देखील ही नसते, पण इतकी महत्त्वपूर्ण असते की बायका ड्रेसपासून ते चप्पल दुरुस्तीपर्यंत असंख्य गोष्टीसाठी या पिनेचा वापर करतात. सेफ्टी पिनचे पाकिट नाही अशी स्त्री सापडणं कठीणच आहे. ही पिन इतकी प्रिय असते की काही बायका सहज नि वेळेत मिळावी म्हणून आपल्या चैन किंवा मंगळसूत्रात किंवा आपल्या बांगड्यांमध्ये अडकवून ठेवतात. विशेष म्हणजे ओळखीच्या पाळखीच्या कुठल्याही स्त्रीला हिची गरज लागली तर या बायका अगदी आनंदाने दुसरीला पिन देतात. त्यावेळी खूप कृतार्थ झाल्याचा भाव त्यांच्या चेहऱ्यावर असतो. तर अशा या बहुगुणी सेफ्टी पिनचा शोध कोणी लावला हे बहुसंख्य महिलांना माहीत नसेल. तर या सेफ्टी पिन विषयी जाणून घेऊया आजच्या विषय खासमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत आणि आपण पाहताय आपल्या हक्काचं मराठी यूट्यूब चॅनल विषय खास. मित्रांनो, अमेरिकेत 1849च्या सुमारास walter hunt नावाचा एक आविष्कारी माणूस राहत होता. आविष्कारी यासाठी की अनेक छोट्या छोट्या परंतु महत्त्वपूर्ण गोष्टी तयार करण्यात त्याचा हातखंडा होता. जसे पेन, चाकू, चाकूची धार करण्याची यंत्र अशा अनेक गोष्टी त्याने तयार केल्या होत्या. इतकंच काय तर पहिले शिवणयंत्र देखील त्यानेच तयार केले असे म्हटले जाते. एकदा वॉटलरची बायको काही कामानिमित्त बाहेर जात होती आणि अचानकपणे तिच्या ड्रेसचे मागचे बटन तुटले. आता काय करायचे असा प्रश्न तिच्यासमोर उभा राहिला. तेव्हा वॉटलरने एक तार घेऊन त्याची गुंफण तयार केली आणि ती बटनाच्या जागेवर जोडली. आपल्या बायकोची अडचण सोडविली. त्याची ही कल्पना बायकोला तर आवडली, पण त्याला स्वतःला देखील त्याचा हा आविष्कार आवडला. त्यावेळी ड्रेस पिन म्हणून ही गोष्ट प्रसिद्ध झाली होती. पुढे कालांतराने ही तार लागून जखम होऊ नये म्हणून त्यावर टोपी बसवण्यात आली आणि ती safety pin म्हणून ओळखली जाऊ लागली. या पिनेचे पेटंट तयार करून त्याने ते विकले आणि मिळालेल्या पैशातून तो कर्जमुक्त झाला. जसजसा काळ बदलला तरी या पिनेचे महत्त्व काही कमी झालं नाही, उलट ते वाढतच गेलं. इतकं की आज जगभरातील स्त्रियांच्या पर्समधील ती महत्त्वाची आणि मानाची गोष्ट बनली आहे. पुढे अनेक कंपन्यांनी याचा ढाचा मात्र तोच ठेवला, पण काही रंगीत पिना तयार केल्या जेणेकरून त्या त्या ड्रेसला त्या मॅचिंग होतील. यातही गंमत अशी आहे की कितीही फॅशनेबल पिन बाजारात आल्या तरीही नेहमीच्या स्टीलच्या रंगातील पिनांना बायकांची अधिक पसंती असते. आज साडी ड्रेससाठी नाही तर गजरा घालण्यासाठी, अचानकपणे तुटलेले चप्पल जोडण्यासाठी, तुटलेला पट्टा किंवा बेल्ट जोडण्यासाठी विविध प्रकारच्या हॅक्समध्ये या छोट्या बहुगुणी पिनेचा वापर मोठ्या प्रमाणावर होताना दिसतो. अगदी सोशल मीडियावरील एखाद्या चॅनेलवर नुसतं safety pin हॅक्स असे टाईप केले तरी या पिनेचा वापर काय काय करण्यासाठी केला जातो हे तुमच्या अगदी सहज लक्षात येईल. तर मित्रांनो, आता कधी safety pin वापराल तर walter hunt यांचे मनोमन आभार मानायला विसरू नका. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा व अशाच माहितीपूर्ण व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी विषय खासला नक्की सबस्क्राईब करा.